नमस्कार, Suchitas kitchen मराठी रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आता नवरात्र चालू झालेले आहे, त्यामुळे नवीन नवीन पदार्थ काय काय मी जे मला वेळ मिळाला तर मी बनवे बनवते आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ना ती रताळ्यांची भाजी दाखवणार आहे. अगदी टेस्टी होते, तुम्ही बनवून बघा. कमी साहित्यात आणि अगदी पटकन बनणारी भाजी येते, तुम्ही बनवून बघा, छान होते. ही पहा, नवरात्रीतल्या उपवासासाठी रताळ्याची भाजी मी दाखवते तुम्हाला. आता हे रताळे आहेत ना, ते म्हणजे मीडियम साईजचे मी घेतले होते. ते उकडून म्हणजे जास्त उकडायचे नाही आहेत, जरा मध्यम शिजतील ना असे शिजवून घ्यायचे आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर मिरची, हे मीठ आहे उपवासाचं आणि तूप आहे, एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. चला आपण भाजी बनवून घेऊया. कढई आपण गरम करत ठेवली होती. कढईमध्ये ना आपण आधी पहिल्यांदा तूप घालून घेऊया. तुम्ही जर जिरं किंवा कढीपत्ता खात असाल उपवासाला तर तुम्ही तेही घालू शकता, पण मी ते खात नाही, त्यामुळे मी फक्त मिरची आणि मीठच वापरते. त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊया. मिरची आपली चांगली शिजलेली आहे त्याच्यामध्ये. आता त्यावरती ना आपण जे रताळे कापून ठेवलेले आहेत ना ते घालून घेऊया. हे बघा, चांगले परतवलं. हे बघा, आपले परतवून झालेले आहे चांगल्या प्रकारे. आता त्याच्यावर ना आपण मीठ घालूया. अंदाजाने मीठ घाला. आता हे परतवून घेऊया. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती ना तुम्ही दही घाला भाजीवरती, आणि आपलं नुसतं मिरची पावडर मिळते ना एव्हरेस्टची वगैरे, फक्त मिरची पावडर, त्याच्यामध्ये गरम मसाले नसतात, ती थोडीशी घाला त्याच्यावर, अगदी चिमूटभर त्याच्यावरती. हे बघा, पहिले एकदम टेस्टी आणि पटकन होणारी भाजी आहे ही. ही एकदा तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.